निषेधार्थ सर्वांनी जे बंद पुकारलेलं आहे, त्या बंदमध्ये आजही आपण या ठिकाणी आहोत. प्रथम मी सूर्यवंशी जे सोमनाथ जे आहेत, त्यांना या ठिकाणी प्रथम मी श्रद्धांजली अर्पण करतो. एक तरुण, या तरुणाची निर्घृण हत्या या परभणीमध्ये झाली आहे आणि त्याचं कारण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, आपलं संविधान, ज्या संविधानाची पायमल्ली करण्याचा प्रयत्न तेथील काही लोकांनी केला, त्या निषेधार्थ परभणी बंद आणि परभणीमध्ये जो मोर्चा जे बंद पुकारलेला होता, त्याला थोडं गालबोट लागलं आणि त्यामधून एक निष्पाप एक तरुण वकील, या वकिलांचे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, मी तर म्हणेल की त्या तरुणाची हत्या झाली. आणि एक तरुण आपल्या या बाबासाहेबांच्या विचाराचा, बाबासाहेबांच्या विचाराने चालत असताना एक ओबीसी मधला एक तरुण, तो वडार समाजाचा, एक मागासवर्गीयाचा, अशा या निष्पाप तरुणाची निर्घृण हत्या करणाऱ्यावर कठोर शासन झालं पाहिजे, त्याला सजा झाली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी मी करतो आहे. बऱ्याच जणांनी प्रश्न केली, काही जण म्हणले आपण एक नाही, आपण एका ठिकाणी येत नाही, एका झेंड्याखाली येत नाही. बरोबर आहे आपलं, मग आपलं सर्वांचं बरोबर आहे, आपण एक होत नाही. आज कुठला लोकप्रतिनिधी आपल्या या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आवाज उठला का? मग ज्यांना ज्यांना आपण निवडून दिलो, या महाराष्ट्रामध्ये जे आमदार निवडून गेले, जे खासदार निवडून गेले, कुठल्या खासदारने, कुठल्या आमदाराने या घटनेचा निषेध केला का? नाही केला. आज नागपूरमध्ये सर्व आमदार ठिकाणी उपस्थित आहेत, त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वच आहेत, परंतु या घटनेकडे कुणाचंही लक्ष नाही. कोण मंत्री होतो, कोण कोणतं खातं कोणाला मिळते, याच्यात सर्व व्यस्त आहेत. म्हणून मित्र, आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, आपल्याला विनंती करतो, आपण एक कुठेतरी जागे झाले पाहिजे. जागे होतोच आपण. आज मोर्चा आहे, निषेध मोर्चा आहे, बंद आहे आणि आज बंद पुकारण्यामध्ये सर्वांचा सहभाग आहे. आपल्याला सर्वांना सहकार्य करतात, आपण एकमेकाला सहकार्य करतो. वेळ पडली आपण कुठं जातो कोणालाच माहित.
आपली ताकद दिसत नाही ना. आज कोण आहे आपल्यासोबत सांगा, आहेत कोणी? जे काही आपल्या विचाराची माणसं आहेत तेच उपस्थित आहेत. जे काही आपल्या विचाराची माणसं आहेत तेच उपस्थित आहेत. बाकी या ठिकाणी कोणीही नाही, त्यांना कुठलेही काही देणं घेणं नाही. म्हणून बाबांनो, आपल्याला सांगू इच्छितो, आज जर या ठिकाणी आपण एकत्र नाही तर उद्या भविष्य आपलं अंधारात आहे, लक्षात ठेवा. आज उद्या बंदही पुकारणार नाही. भविष्यामध्ये एका ठिकाणी येण्याचाही अधिकार आपल्याला राहणार नाही. आपलं संविधान अतिशय धोक्यामध्ये आलेलं आहे. या संविधानाला सुरक्षित करायचं असेल, संरक्षण द्यायचं असेल, संविधान मजबूत ठेवायचं असेल तर त्या बाबासाहेबांनी तुम्हाला मोठं केलं हो. ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला मोठं केलं, आज त्यांच्यामुळे आपण मोठं झालो. आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानाला किती मोठा धोका या ठिकाणी निर्माण झाला त्याचा विचार आपण करत नाही. किती दुर्दैव आपलं, किती दुर्दैव आहे. हे केव्हा करणार त्याचा विचार आपण? वेळ गेली, निघून गेली, संपला. ज्या ज्या वेळेस आपल्याला बाबासाहेबांनी महत्व दिलं, कोण्या पद्धतीने काय केलं पाहिजे, बऱ्याच जणांनी सांगितलं. आम्ही शांततेचा संदेश घेऊन या ठिकाणी वाटचाल करतोय. बाबासाहेबांनी सांगितलं आपल्याला शांततेच्या मार्गाने चाला, परंतु बाबासाहेब हेही सांगितलं आणि सहन करा म्हणून सांगितलं काय नाही? सांगितलं का? जो अन्याय करेल त्याच्या विरोधामध्ये उतरलं पाहिजे, अन्याय सहन केला नाही पाहिजे. अन्याय सहन करणारा अन्याय करणाऱ्यापेक्षा दोषी. अन्याय सहन करा. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्व जे आज या ठिकाणी उपस्थित आहात, भविष्यामध्ये एकत्रित येण्याची या ठिकाणी गरज आहे. आणि भारतामध्ये आपण सर्व जर एक उठून जर या ठिकाणी रस्त्यावर उतरलो तर नक्कीच संविधान आपलं साबूत राहील, अन्यथा संविधान या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला सांगू इच्छितो. आज आपल्या या भारत देशामध्ये काय चाललं तुम्हाला माहित आहे. अनेकांनी कशा पद्धतीने या ठिकाणी लोकप्रतिनिधी निवड होते हेही आपल्याला माहित आहे. आज आपल्या विचाराचा एकही या ठिकाणी लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरत नाही हेही आपल्याला माहित आहे. हे आपलं सहन करत आहोत आपण. म्हणून सर्वांनी एकत्र उठून एकत्र या, ताकद करा. आम्ही सर्व या ठिकाणी तुम्ही ज्या म्हणाल त्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर उतरणाऱ्यापैकी आम्ही आहोत. हा आमचा माणूस गेला त्याचं दुःख आम्हाला या ठिकाणी आहे. केवळ वडार समाजाचा माणूस त्या ठिकाणी काही काही जणांना वाटलं की हे दलित समाजाचा आहे. नाही रे बापू, हा ओबीसीचा हिंदूचा माणूस आहे. आज हिंदू या ठिकाणी येतो का? नाही. हिंदूची माणसं किती फार मोजके आहेत. आज बौद्ध समाज मागासवर्गीय आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे, त्यांच्या सोबत आपण असलं पाहिजे.
बाबासाहेबांनी विचार केला तुमचा, आमचा, सर्वांचा, ओबीसीचा, सर्वांचा, एससीचा, एसटीचा, सर्वांचा बाबासाहेबांनी विचार केला, म्हणून तुम्ही आम्ही कुठेतरी या ठिकाणी आहोत, लक्षात ठेवा. नाही तर इथे आपण या ठिकाणी उभा टाकलो नसतो. म्हणून आज जे आपला ह्या बंद पुकारला, या बंदा पाठिंबा दिला या ठिकाणी आणि आज आपण सर्व उपस्थित झालात. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फार मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यासाठी म्हणून आपण सर्व एकत्रित राहून येणाऱ्या काळातला धोका बाजूला करण्याची ताकद या ठिकाणी आपल्या सर्वांनी उभा करावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि जे जे काही आपल्या मागण्या आहेत त्या त्या मागण्या शासनाने पूर्ण कराव्या अशी या ठिकाणी विनंती करतो.
ईश्वर.